आता आपण भूमितीशी ओळख करून घेऊया आणि त्यासाठी भूमितीमध्ये नेहमी वापरले जाणारे शब्द जे आहेत, ज्याला संज्ञा म्हणतात, असे आपण समजून घेऊ. आता मी इथे एक छोटासा ठिपका काढलेला आहे किंवा टिंब काढलेला आहे आणि त्याला P असं नाव दिलं आहे. तर आता हा जो असा छोटासा ठिपका असतो त्याला बिंदू म्हणतात. तुम्ही पण कागदावर पेन्सिलीने तो काढू शकता. पेन्सिलीला चांगलं टोक करायचं अणकुचीदार असं, आणि त्या टोकाने एक छोटंसं टिंब काढायचं आणि त्याला बिंदू असं म्हणतात. आता हा आपण बिंदू कुठे पाहिला आहे का? हो, आपण नकाशावर बिंदू पाहिलेला आहे. नकाशावर काय असतं की एखादी राजधानी किंवा एखादं शहर हे बिंदूने दाखवलेलं असतं. तर बिंदू हा एखादं स्थान किंवा ठिकाण दाखवतो आणि बिंदूला लांबी, रुंदी किंवा जाडी नसते. आता तुम्ही म्हणाल की हा जो इथे छोटासा P असा बिंदू काढलेला आहे याची आम्ही रुंदी किंवा जाडी मोजू शकतो. अगदी छोटी येईल, अर्धा मिलीमीटर येईल, पण जी काही अशी छोटीशी असेल ती आम्ही मोजू शकतो. त्याला कारण असं आहे की हे जे काढलेलं आहे हे बिंदूचं चित्र काढले आहे, पण बिंदूची जी मूळ कल्पना केली आहे किंवा जी संकल्पना आहे ती अशी आहे की त्याला लांबी, रुंदी किंवा जाडी असं काहीही नाही आहे. पण आपण जे काढतो ती कल्पना काढत नाही, तर आपण आपल्या कल्पनेचं चित्र काढतो, म्हणून त्या चित्रामध्ये तुम्हाला थोडीशी छोटीशी जाडी किंवा रुंदी दिसू शकेल. आता पुढची जी संज्ञा आहे ती आहे रेषा. तर रेषा म्हणजे पुष्कळ बिंदू, अगणित बिंदू जेवढे मोजता येत नाही असे एकमेकाच्या शेजारी शेजारी ठेवले की रेषा होते. आणि ही रेषा कशी असते? ती सरळ असते आणि अमर्याद असते, म्हणजे त्याला सुरुवातही नसते आणि शेवटही नसतो. आता इथे जे चित्र काढलेलं आहे, ही जी रेषेची आकृती आहे, तिथे तुम्हाला दिसेल की ही रेषा जी आहे ही दोन्ही बाजूला अमर्याद आहे आणि हे दाखवण्यासाठी दोन्ही बाजूला बाणाची अशी टोकं काढलेली आहेत. तर या टोकांमुळे असं दिसतं की या दोन्ही दिशांना ही रेषा पुढे जात राहणार आहे, संपणारच नाहीये, अमर्याद आहे. आता रेषेवरचे कुठलेही दोन बिंदू आपण घेऊ शकतो आणि त्या बिंदूंवरून त्या रेषेला नाव देऊ शकतो. आता इथे दोन बिंदू दाखवलेत, ए आणि बी, आणि म्हणून या रेषेचं नाव आहे AB. आता तुम्हाला दिसेल की AB च्या वरती एक छोटीशी रेषा काढली आहे, तर ती रेषा असं दाखवते की त्या खुणेमुळे असं कळतं की AB ही रेषा आहे. आता रेषा ही बिंदूंची बनलेली आहे, असंख्य बिंदूंची बनली आहे, म्हणून तिला जाडी नाही.
पण तिला लांबी आहे का? कारण ती आपल्याला दिसते अशी लांबच लांब पसरली आहे की जिला शेवट नाही, सुरुवात नाही आणि अमर्याद आहे, त्यामुळे तिला लांबी आहे. पण ती मोजता येत नाही, कारण ती अमर्याद आहे. आता आपण पुढचा शब्द पाहूया आणि तो म्हणजे रेषाखंड. तर रेषाखंड हा रेषेचा एक छोटा भाग असतो, त्याला रेषाखंड म्हणतात. तर या रेषाखंडाला सुरुवातही असते आणि शेवटही असतो. तर या आकृतीमध्ये आपल्याला दिसतंय की सुरुवात आणि शेवट असे दोन्ही एकेका बिंदूंनी दाखवले आहेत. या दोन्ही बिंदूंना अंत्यबिंदू म्हणतात. अंत्य म्हणजे काय? अंत्य म्हणजे शेवटचा. म्हणजे जिथं हा रेषाखंड थांबतो, जिथं त्याचा शेवट होतो, ते दोन्ही बिंदू आहेत त्यांना अंत्यबिंदू असं म्हणतात. तर हे अंत्यबिंदू आहेत ए आणि बी, म्हणून रेषाखंडाचं नाव आहे AB. आणि या ABच्या वरती छोटीशी रेघ काढलेली आहे, ती रेघ असं दाखवते की AB हा रेषाखंड आहे, ते दाखवायची ती खूण आहे. आता रेषाखंडाची लांबी आहे आणि ती लांबी मोजता पण येते, कारण रेषाखंड हा मर्यादित आहे, रेषेसारखा अमर्यादित नाही, म्हणून आपण ती लांबी मोजू शकतो. आणि आपण ती कशी मोजतो? पट्टीने मोजतो. आता पुढची जी संज्ञा आहे ती आहे किरण. तर किरण हा सुद्धा रेषेचाच एक भाग आहे, पण याच्यामध्ये असं आहे की या किरणाला सुरुवात आहे आणि शेवट नाही. म्हणजेच जी सुरुवात आहे तो बिंदू आपल्याला माहिती आहे, त्या बिंदूला आरंभ बिंदू असं आपण म्हणतो. आरंभ म्हणजे काय? आरंभ म्हणजे सुरुवात. म्हणून ए हा या आकृतीमधला आरंभ बिंदू आहे आणि बी हा अजून एक बिंदू आहे. तर किरण जेव्हा आपण दाखवतो तेव्हा आरंभ बिंदू आणि त्या किरणावरचा अजून कुठलाही एक बिंदू असं घेऊन आपण किरण दाखवतो. तर हा जो किरण आहे ह्याचं नाव होईल AB आणि ABच्या वरती एक छोटासा बाण दाखवलाय, ती खूण असं दाखवते की AB हा किरण आहे. आता किरणांचं कुठलं उदाहरण आपल्याला माहिती आहे का? सूर्यकिरण. कारण आपल्याला माहिती आहे की सूर्यकिरणांना आरंभ बिंदू आहे, सूर्यापासून ते सुरू होतात, त्यांचा उगम होतो आणि त्यांचा शेवट कुठे होतो ते आपल्याला माहिती नाहीये, ते अमर्याद आहेत, ते असंख्य अंतर जातात. म्हणून सूर्यकिरण हे किरणांचं एक चांगलं उदाहरण आहे.